झालेला आहे. स्टार्ट करूयात आपण लगेचच. फर्स्ट ओके, जी गोंडेवाली तक्षशिला असणार आहे ती मी शो करते. सिंगल पीस जर घेतला तर याची प्राइस असणार आहे 1249 रुपये आणि जर तुम्ही कॉम्बो घेतला, म्हणजे एकच ऍड्रेस वरती दोन साड्या बाय केल्या, तर तुम्हाला ऑफर मध्ये मिळणार आहेत 2200 रुपयाला. ऑनलाईन पेमेंट करायचं आहे, फ्री शिपिंग असणार आहे. चारच कलर आहे, त्यामुळे तुम्हाला ही सुंदर अशी ऑफर मिळते. फर्स्ट कलर जो आहे तो असा हॉट पिंक कलर शेड येणार आहे. सुंदर आणि सोबर असा हा लुक दिलेला आहे. पदराला ऑलरेडी गोंडे दिलेले आहेत, म्हणजे तुम्हाला गोंडे करायची गरज नाही. सुंदर आणि सोबरच असा हा पीस दिलेला आहे. हॉट पिंक कलर शेड आणि गोल्डन जरी असणार आहे. साडीवरती गोल्डन जरीची विविंग केलेली असणार आहे. कलर खूप छान आणि सुंदर दिलेला आहे. ऑफरची रेट फक्त आणि फक्त असणार आहे 1249 सिंगल पीस साठी. स्क्रीनशॉट घ्यायचे, बुकिंग करायची आहे. कलर शेड, कलर कॉम्बिनेशन छान आणि सुंदर असणार आहे आणि साडीचा जो ब्लाऊज पीस आहे तो साडीच्याच कलर सारखा असणार आहे आणि त्याच्या बुट्ट्या असणार आहेत.